मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Raviraj Sayali कडे येत तिला म्हणतो, Sayali ऐक ना गं. मग आता Sayali विचारते काय झालं? तेव्हा Raviraj म्हणतो, माझं भाग्य म्हणून प्रतिमाचे दागिने मला पुन्हा चोरीला गेलेले मिळाले. आता प्रतिमाला नेऊन तिच्या ताब्यात दे, म्हणजे माझी एक जबाबदारीही संपेल. तेव्हा Sayali ठीक आहे असं म्हणते. त्यावेळी प्रिया मनातल्या मनात विचार करू लागते की हे करोडोचे दागिने मिळवण्यासाठी मी किती कष्ट करतीये, हे या किल्लेदारला कसं दिसणार? अरे बिंडोका, हे करोडोचे दागिने तू त्या प्रतिमाच्या घशात का घालतोस? असं म्हणून ती पटकन उठते आणि Sayali च्या हातातून ते दागिने ओढूनच घेते. तेव्हा घरातील सर्वांना आता आश्चर्याचा धक्का बसतो. सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात. त्यावेळी ती म्हणते की बाबा, हे माझ्या आईचे दागिने आहेत, ती ही Sayali का नेऊन देणार बरं आईला? मी नेऊन देते ना, असं म्हणून ती आता सगळ्यांकडे पाहते. तेव्हा कल्पना म्हणते, अगं प्रतिमाचं जे स्त्रीधन आहे ना, प्रतिमाचं स्त्रीधन हे तिला तिच्या नवऱ्याकडून किंवा मुलीकडून मिळवायला हवं, हे ठीक आहे, परंतु प्रतिमाची आता तशी मनस्थिती नाहीये. पुढे Raviraj देखील म्हणू लागतो, बाळा खरं तर मी हे माझ्या हातूनच दिलं हवं होतं, परंतु आता ह्या क्षणी हे शक्य नाहीये. मी मगाशी तिला जेव्हा फोटो दाखवले तेव्हा काय झालं होतं माहीत आहे ना? अगं ती फक्त Sayali ला जवळ येऊ देतीये, म्हणून हे काम फक्त Sayali लाच करू देत, असं म्हणून आता Raviraj तिला प्रतिमापासून दूरच राहायला सांगतो. मग आता रडण्याचं नाटक करतच प्रिया म्हणते, बाबा मी माझ्या आईसाठी काहीच करायचं नाहीये का? मी एवढी कमनशिबी कशी आहे बाबा, असं म्हणून ती रडण्याचं नाटक करते. Raviraj शांतपणे समजावतो, तुझं जे दुःख आहे ना तेच माझं दुःख आहे. तेव्हा मनातल्या मनात आता प्रिया विचार करू लागते, ही Sayali तर सगळं काही माझ्यापासून हिसकावून घ्यायला लागली. हिचे खरे बाबा राहू दे हिच्याजवळ, परंतु ही जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी, त्याचबरोबर या सर्व संपत्तीवर फक्त माझा हक्क आहे आणि अर्जुनवर सुद्धा, असं म्हणून ती हळूच अर्जुनकडे पाहते. तेव्हा Raviraj आता प्रियाच्या हातातून ते दागिने घेतो आणि Sayali ला म्हणतो की ह्या प्रतिमाच्या काही साड्या आहेत, तिला नेऊन दे. तेव्हा Sayali दागिने आणि साड्या घेते आणि लगेच प्रतिमाच्या रूमकडे जायला निघते. आता Sayali तेथून गेल्यानंतर अर्जुन एक मिनिटात मी आलोच असं म्हणून तिच्या पाठोपाठ जायला निघतो. इकडे Pratima रूममध्ये बसलेली असते, तेवढ्यातच Sayali आता तेथे जाते. तेव्हा आता Sayali म्हणते, हे घ्या तुमचे दागिने आणि ह्या काही साड्या आहेत, तुम्ही एखादी साडी नेसून पाहता का? कोणती नेसता बरं, ही नेसता का ती नेसता? असं म्हणून Sayali तिला आता साड्या दाखवत असते. तेव्हा Pratima नकार देते. मग Sayali अगदी शांतपणे विचारते, Pratima आत्या तुम्हाला साड्या नेसायची सवय अजिबात राहिलीच नाही का हो? कारण तुम्ही शेवटची साडी कधी नेसला तुम्ही सांगू शकाल का मला, असं म्हणून आता ती विचारत असते. त्यावेळी प्रतिमाला आता आठवत नाही. तेव्हा Sayali म्हणते, बरं ठीक आहे, पण आज एकदा तरी साडी नेसून पहा ना. तेव्हा Pratima नाहीच म्हणते. तर Sayali म्हणते, एकदाच प्रयत्न करून पहा ना, तुम्हाला खूप छान वाटेल साडी, आणि जर नाही आवडली ना तर साडी नका मग तुम्ही नेसू, तुम्ही पुन्हा तुमचा ड्रेस घाला. Sayali आता खूप फोर्स करते आणि माझं मन तुम्ही मोडणार नाही ना असंही विचारते. मग आता Pratima नाही असं म्हणते आणि पटकन एक पिवळ्या रंगाची साडी हातात घेत त्याच्यावरून हात फिरवते. लगेच साडी नेसायला आतमध्ये जाते. तेव्हा Sayali ला आता खूपच आनंद होतो. काही वेळानंतर Pratima आता साडी नेसून Sayali समोर येऊन उभे राहते. तेव्हा Pratima साडीमध्ये खूप सुंदर दिसत असते. Sayali आता तिच्याकडे पाहतच राहते आणि लगेच तिच्या निर्याही व्यवस्थित करते आणि म्हणते, किती सुंदर दिसते तुम्हाला साडी, असं म्हणून ती तिला आरशासमोर बसायला सांगते. Sayali आता खूप कौतुक करत असते म्हणून प्रतिमालाही आता बरं वाटतं, म्हणून ती Sayali चं सगळं काही ऐकते. त्यानंतर Sayali आता तिला आरशात पाहायला सांगते. तेव्हा Pratima स्वतःला आरशात पाहते, परंतु तिच्या चेहऱ्यावर ते भाजल्याचे व्रण असतात म्हणून ती पटकन चेहरा दुसरीकडे करते. तेव्हा Sayali म्हणते, काही हरकत नाही. म्हणून रविराजने जे काही दागिने दिलेले असतात ती सर्व आता प्रतिमाला घालते. तेव्हा Pratima आता त्या दागिन्यांमध्ये अगदी खुलून दिसत असते. त्यानंतर Sayali आता लगेच तिला बांगड्या देखील घालते. हिरवा चुडा भरल्यानंतर प्रतिमाचं सौंदर्य अगदी खुलून दिसतं. मग आता Sayali तिला टिकली देखील लावते आणि कानात छान छान असे झुमके देखील घालते. तिचे केस देखील अगदी छान असे ती विंचरते आणि मग नंतर Sayali म्हणते, आता तुम्ही स्वतःला आरशात पहा. मग आता Sayali च्या मोबाईलमध्ये असणारा प्रतिमाचा तो फोटो ती प्रतिमालाच दाखवते आणि म्हणते, पाहिलं किती सुंदर दिसताय तुम्ही. तेव्हा Pratima मोबाईलकडे पाहत स्वतःला आरशात पाहत असते. ती खूप वेळा आता त्या फोटोंकडे पाहतच राहते आणि स्वतःला देखील आरशात पाहते की दोघीही अगदी सेम टू सेम आहेत, परंतु तिला आठवत नसतं की मी प्रतिमाच आहे म्हणून. त्यानंतर Sayali म्हणते, तुम्ही खूप सुंदर दिसताय Pratima आत्या. प्रतिमाला देखील आनंद होतो. मग आता Sayali मंगळसूत्र हातात घेते आणि म्हणते, Raviraj सरांनी हे तुमच्यासाठी मंगळसूत्र पाठवले. हा मंगळसूत्र पाहताच Pratima पटकन हात मागे घेते आणि म्हणते, नको घालूस मला ते मंगळसूत्र. तेव्हा Sayali ला जरा आश्चर्य वाटतं. ती विचारते, का बरं? अहो Raviraj सरांनी पाठवले तुम्हाला हे, त्यांनाही वाईट वाटेल ना जर तुम्ही नाही घातलं तर. आणि कसं आहे ना, तुमच्या गळ्यात ऑलरेडी एक मंगळसूत्र आहे ना. तरीही Pratima नकारच देते. ती जरा हायपर होते. Sayali आता तिच्या कलाकलाने घेते आणि म्हणते, बरं ठीक आहे, तुम्हाला जेव्हा घालावंसं वाटेल ना तेव्हा तुम्ही हे मंगळसूत्र घाला. त्यानंतर Pratima तिच्या चेहऱ्याला हात लावते. मग आता Sayali ला समजतं तिला नक्की काय म्हणायचंय की माझा चेहरा विद्रूप झालाय म्हणून भाजल्यामुळे. तेव्हा Sayali म्हणते, हरकत नाही, अहो चंद्रावर सुद्धा डाग असतातच ना, आणि सौंदर्य हे बघणाऱ्याच्या नजरेत असतं. प्रेमाच्या नजरेने पाहिलं ना सगळं काही आपल्याला अगदी सुंदरच दिसतं. अहो पूर्णा आजी, Raviraj सर आणि आम्हा सगळ्यांसाठी तुम्ही जगातील सर्वात सुंदर स्त्री आहात. आता सर्वांना तुम्हाला ह्या साडीमध्ये पाहायचंय, चला ना तुम्ही, असं म्हणून Sayali आता लगेच तिला घेऊन जायला निघते.
पण आता Pratima म्हणते असं नाही असं म्हणून ती लगेच पदर आता डोक्यावर घेते आणि आपला अर्धा चेहरा झाकते. इकडे अर्जुन आणि सर्वजण आता बसलेले असतात. त्याचवेळी कल्पना विचारते, अर्जुन तुला कॉफी हवी आहे का? तेव्हा अर्जुन म्हणतो नको. वेळी कल्पना म्हणते, हो मला माहिती आहे ना, तुला फक्त तुझ्या बायकोच्या हातचीच कॉफी लागते. तेव्हा अर्जुन म्हणतो असं काही नाही आहे. मग प्रिया लगेच नाक मुरडते. तेवढ्यातच Sayali प्रतिमाला घेऊन आता तेथे येते. तेव्हा प्रतिमाचं साडीतील ते सौंदर्य पाहून सगळेजण तिच्याकडे पाहू लागतात. कुणीच तिच्यावरून नजर हटवत नाही, कारण पूर्वीसारखी Pratima आता त्यांच्यासमोर येऊन उभी राहिलेली असते. तेव्हा जशी जशी ती पुढे येते तशी तशी ती Sayali कडे पाहते आणि जरा घाबरत असते. Sayali म्हणते घाबरायचं नाही असं म्हणून ती इशारा करते. थोडं पुढे गेल्यानंतर पूर्णाजी या प्रतिमाकडे धावतच येतात आणि म्हणतात, Pratima, माझी Pratima असं म्हणून आता लगेच तिच्या गालावरून चेहऱ्यावरून त्या हात फिरवतात आणि म्हणतात की Sayali अगं माझ्या प्रतिमाला काळा टिक्का लाव, कुणाची नजर लागायला नको. घरातील सर्वजण खूप आनंदाने आता प्रतिमाकडे पाहत असतात. तेव्हा अर्जुन देखील पुढे येतो आणि म्हणतो, खरंच Pratima आत्या तू खूप छान दिसतीये, तू तर मला नेहमी अशीच आठवायचीस असं म्हणून अर्जुन तिच्याकडे पाहत राहत. सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. परंतु आता अस्मिता लगेच म्हणते की तेव्हा चेहऱ्यावर मार्क्स नव्हते, परंतु आता साडी नेसल्यानंतर हे दागिने घातल्यानंतर पूर्वीची आमची Pratima आत्या दिसते. तेव्हा आता सर्वजण रागात तिच्याकडे पाहू लागतात. तर Pratima पटकन आपला चेहरा पुन्हा लपवते. तेव्हा कल्पना देखील आता Pratima तू खूप छान दिसतीये, सुंदर दिसतीये असं तिला म्हणते. त्यावेळी Pratima कल्पनाकडे पाहतच राहते. मग आता Raviraj हा पुढे येतो आणि Sayali ला विचारतो, मी जे लग्नात प्रतिमाला मंगळसूत्र घातलं होतं, मंगळसूत्र तू प्रतिमाला नाही घातलंस का? मग आता प्रतिमाला जरा धक्काच बसतो. ती आता लगेच Sayali कडे पाहू लागते. तेव्हा Sayali हसतच नकारार्थी मान हलवते आणि नंतर त्यांच्या मनाला वाटेल तेव्हा त्या घालतील असं रविराजला म्हणते. तेव्हा रविराजला जरा वाईट वाटतं, परंतु तिच्यामध्ये थोडा थोडा बदल होतोय हे पाहूनच आता रविराजला आनंद होतो. म्हणूनच तो म्हणतो की राहू देत, काही हरकत नाही. त्यानंतर Raviraj आता प्रतिमाकडे पाहतच राहतो. तेव्हा घरातील सर्वजण Sayali कडे देखील खूप कौतुकाने आता पाहत असतात. मग आता Raviraj म्हणतो, माझ्या जुन्या प्रतिमाला मी पाहिल्यासारखा मला भास होतोय आणि तिचं रूप तू हे सर्वांसमोर आणलंस, तिला पुन्हा पहिल्यासारखं तयार केलंस. Sayali अगं तुझे किती आभार मानू ना मला कळतच नाही. आता Sayali हसते आणि म्हणते, Raviraj सर माझे आभारसुद्धा तुम्ही मानू नका, अहो मी काय परकी आहे का? तेव्हा Sayali चं कौतुक करताना Raviraj मात्र थकत नाही, परंतु प्रियाच्या चेहऱ्यावर मात्र 12 वाजलेले असतात, कारण Sayali चं असं झालेलं कौतुक पाहून तिचा जळफळाट होत असतो. त्यानंतर Raviraj विचारतो, बाळा Sayali मी तुझ्याकडे एक गोष्ट मागू का? तेव्हा Sayali म्हणते, हो मागा की. त्यावेळी आता इथून पुढे अजिबात मला रविराज सर म्हणत जाऊ नकोस, रविराज काका म्हण असं आता ते Sayali ला म्हणतात. तेव्हा Sayali ला आता खूपच आनंद होतो. ती म्हणते, हो मी नक्कीच तुम्हाला रविराज काका म्हणेल. आता रविराजचा Sayali वरचा राग कमी झाल्यामुळे घरातील सर्वजण खूप खुश होतात आणि हसतच त्या दोघांकडे पाहू लागतात. अस्मिताला मात्र काहीच आवडत नसतं, ती आपली नाक मुरडत असते. त्यावेळी अर्जुन आता हसतच म्हणतो, that's great, fantastic. आता अस्मिता ती सुद्धा सिनियरला काकाच म्हणते ना. तेव्हा Sayali म्हणते, हो मला नक्कीच आवडेल तुम्हाला काका म्हणायला, मी नमस्कार करते हा, असं म्हणून आता रविराजच्या लगेच ती पाया पडते. तेव्हा रविराज आता सुखी राहा असा आशीर्वाद तिला देतो. रविराज आणि Sayali मधील हे अंतर कमी झाल्यामुळे घरातील सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. तर प्रियाचा मात्र जळफळाट पुन्हा होऊ लागतो. त्यावेळी आता प्रिया मनातल्या मनात विचार करत असते की ते खोटे असले ना तरीही माझे आई-बाबा आहेत, तू का त्यांना गुंडाळतेस, असं म्हणून ती Sayali कडे खूपच रागात पाहत असते. त्यानंतर रविराज आता घरातील सर्वांना एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आपल्यामध्ये आत्तापर्यंत जे काही वाद झाले असतील, भांडणं झाले असतील किंवा अर्जुनचं प्रियाबरोबर लग्न झालं नसेल, ते आपण सगळं काही आता विसरून जाऊयात. अहो आपल्यातलं नातं पार तुटायची वेळ आली होती आणि तुटायला लागलंच होतं, परंतु या मुलीमुळे म्हणजे Sayali मुळे ते नातं आपलं वाचलं आहे आणि पुन्हा ते नात्याची वीण अगदी घट्ट व्हायला लागली आहे. तेव्हा आता घरातील सर्वजण खूपच खुश होतात. आता कल्पना Sayali चं कौतुक करताना थकत नाही. ती म्हणते, आमची Sayali च आहे एवढी गुणाची आणि अगदी नाती जोडणारी. त्यानंतर आता Sayali म्हणते, मी तुम्हा सर्वांसाठी आता छान अशी कॉफी बनवते. तेव्हा आमची सर्वांची कॉफी पिऊन झाली आहे असं आता कल्पना म्हणते. मग आता अर्जुन म्हणतो, माझी राहिली आहे ना, माझी राहिली की कॉफी प्यायची, आता असं कर तू मला रूममध्येच कॉफी घेऊन ये डायरेक्ट. तेव्हा Sayali हसतच हो असं म्हणते. प्रियाचा मात्र लगेच जळफळाट होऊ लागतो. तेव्हा ती आता मनातल्या मनात काहीतरी विचार करू लागते. Sayali म्हणते, अगोदर मी Pratima आत्यांना त्यांच्या रूममध्ये सोडून येते आणि मगच तुमच्यासाठी कॉफी घेऊन येते. अर्जुन आता लगेच Sayali आणि Pratima पाठोपाठ प्रियाकडे पाहत वर जायला निघतो. हा मनातल्या मनात आता प्रिया विचार करू लागते की अर्जुनसाठी कॉफी तू नाही घेऊन जायची Sayali, कॉफी घेऊन जाणार तर फक्त मीच. इकडे पूर्णाजी या बाहेर कोणाची तरी वाट पाहत थांबलेल्या असतात. खूप वेळ त्या आता सारख्या सारख्या गेटकडे पाहत असतात. तेवढ्यातच तेथे आता लगेच कल्पना येते आणि विचारते, पूर्णा आई, अहो तुम्ही इथे अशा का उभ्या राहिल्या आहात, कुणाची वाट पाहताय का? मग आता पूर्णाजी म्हणतात, नाही ग, मी प्रतिमासाठी अगदी ताजी ताजी फुलं मागवली आहेत. आता तो फुलवाला कधी येतो ना त्याची वाट पाहतीये. मग आता प्रतिमासाठी फुलं म्हणजे तुमच्या डोक्यात नुसता प्रतिमाचाच विचार सुरू असतो ना आजकाल. मग आता माझी लेक एवढ्या वर्षातून घरी आली आहे म्हटल्यावर कुणाचा विचार असणार सांग बरं. मी जरी तिला वाढवलं नाही तरी ती माझी लेक आहे, मी तिला वाढवलं आहे म्हणून तिचाच विचार माझ्या डोक्यात सुरू असणार ना, असं पूर्णाजी आता कल्पनाला सांगत असतात आणि म्हणतात की माझ्या प्रतिमाचं निसर्गावर खूप प्रेम आहे. तिला असं रूम फ्रेशनर किंवा कृत्रिम फुलं अजिबात आवडत नाही. मी लहानपणापासून बघतीये ना, तिला अशी ताजी फुलं, त्याचा सुगंध घ्यायला खूप आवडतं. आता या फुला पाहून किंवा या फुलांचा थोडासा जरी सुगंध घेऊन माझ्या प्रतिमाच्या चेहऱ्यावर थोडं जरी हास्य आलं ना, थोडी जरी तिची कळी खुलली ना, तरीही मी ही जी फुलं आणायला सांगितली आहे ना त्याचं चीज होईल. त्यावेळी आता कल्पना म्हणते, हो ते तर बरोबर आहे, परंतु तुम्ही नेहमीच्या फुलवाल्यालाच पाठवलंय ना आणायला. त्यावेळी आता पूर्णाजी म्हणतात, हो येतीलच आता. तेवढ्यातच तेथे आता रविराज फुले घेऊन येतो. मग आता रविराजला पाहताच हे फुलवाले होते का असं कल्पना विचारते. मग आता रविराज म्हणतो, तसं नाही आहे, मला माहीत होतं पूर्ण आईने फुले आणायला सांगितली होती आणि मग मी त्या फुलवाल्याकडे गेलो होतो. तो आता म्हटला की सुभेदारांच्या इथूनसुद्धा ऑर्डर आली आहे. मग मी सरळ हवी ती फुले घेतली आणि इकडे आलो. मग आता पूर्णाईंची आणि माझी फुलं तर एकच असणार ना, म्हणूनच आता ती प्रतिमाला द्यायला हवीत. आता प्रतिमाला डबल प्रेम मिळणार आहे, पूर्णाईंचं सुद्धा आणि माझं सुद्धा, असं म्हणून रविराज आता हसतो. कल्पनाला देखील खूपच आनंद होतो, कारण प्रतिमावर घरातील सर्वजण एवढं प्रेम करतायत हे पाहून. तर दुसरीकडे आता Sayali अर्जुनला कॉफी घेऊन आता रूममध्ये चाललेली असते. तेवढ्यातच प्रिया धावत तेथे येते आणि म्हणते, थांब थांब Sayali, अगं तू किती करशील, घरातील सर्वांचं सगळं काही करते, माझ्या आईची अगदी प्रत्येक पावलावर काळजी घेते, आता तू तिची काळजी घे आणि अर्जुनला कॉफी मी नेऊन देते. तेव्हा Sayali म्हणते, काही गरज नाही आहे, कारण Pratima त्या आता आराम करतायत ना, मग मला एवढ्यात त्यांच्याकडे पाहायचंच नाही आहे, पण त्या मस्त आता आराम करतायत, त्यामुळे मी नाही जाणार त्यांना आता डिस्टर्ब करायला, असं म्हणून Sayali आता पुन्हा तिच्या हातातून तो कॉफीचा मग घेते. तेव्हा प्रिया म्हणते की अगं किचनमध्ये काम राहिलं असेल. मग Sayali म्हणते की किचनमधलं सगळं काम उरकलं आहे आणि मला यांना कॉफी नेऊन देण्याइतपत वेळ आहे माझ्याकडे, त्यामुळे तू जा बरं तुझ्या कामाला. तेव्हा प्रिया आता ऐकतच नसते. आता दोघीही एकमेकींकडे आता तो कॉफीचा मग खेचत असतात. तेव्हा आता Sayali खूपच रागात प्रियाकडे पाहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन काम करत बसलेला असताना प्रिया तेथे जात त्याला म्हणते, अर्जुन ही घे तुझी फेवरेट कॉफी. मग आता Sayali ला खूपच राग येतो, ती आपली आता रागातच दोघांकडे पाहू लागते. त्यानंतर अर्जुन म्हणतो, बायको, मला खूप भूक लागली आहे. तेव्हा Sayali कॉफीचा मग पुढे ठेवत म्हणते की ही घ्या तुमची फेवरेट कॉफी. त्यानंतर अर्जुन आता Sayali ला म्हणतो, मिसेस Sayali, मला जरा पाणी देताय का? मग आता Sayali पुन्हा म्हणते, ही घ्या तुमची फेवरेट कॉफी, तुमची प्रिय कॉफी आहे ना, ही घ्या, असं म्हणून ती तेथून जाते. आता अर्जुनला आश्चर्य वाटतं. त्यानंतर आता अर्जुन पुस्तक वाचत असतो तर Sayali झोपलेली असते. तेव्हा अर्जुन तिला काहीतरी म्हणतो. त्यावेळी Sayali पुन्हा कॉफीचा मग त्याच्याकडे देत ही घ्या तुमची फेवरेट कॉफी असं म्हणते. त्यावेळी अर्जुन आता आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.